नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय रामफळाची रबडी. याआधी आपण सीताफळाची सुद्धा रबडी बनवलेली आहे. आता सध्या रामफळाचा सीझन चालू आहे, तर आपण रामफळाची रबडी बनवूया. त्याकरता आपण अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. अर्धी वाटी थंड दुधामध्ये छोटी वाटी मिल्क पावडर घालून मिसळून घ्यायचं. एक छोटी वाटी घेतलेली आहे, तुम्ही हवं तर जास्तही घालू शकता. मिल्क पावडर घातल्यामुळे दूध पटकन घट्ट होईल. जे तापवायला ठेवलेलं आहे दूध त्यामध्ये घालायचं आहे. त्यामध्ये घालून झालेलं आहे. आता त्यामध्ये घालायची आपल्याला साखर. साखर आपल्या अंदाजाने घालायची. आपली रामफळं खूप गोड आहेत, त्यामुळे एक छोटी वाटी साखर घेतली. आता विलायची पावडर घालायची. त्यामध्ये भिजवलेले काजू बदाम पिस्ते आहेत त्याचे काप घालायचे आणि थोडं केशर घालायचं. आता आपलं दूध चांगलं आटून घट्ट झालेलं आहे. झाली आपली रबडी तयार. आता आपण याला गार करायला ठेवू. तोवर आपण रामफळाचा गर काढून घेऊ. इथे मी घरच्या शेतातील रामफळ घेतलेले आहेत. सध्या बाजारात सुद्धा उपलब्ध आहेत. हे बघा किती मोठं रामफळ आहे, तेही झाडाला पिकलेलं आहे. आता हे बाकी छोटे आहेत, याचा आपण गर काढून घेऊ. गर काढायची फार किचकट पद्धत असते ह्याची, परंतु आज आपण सोप्या पद्धतीने काढणार आहोत. ह्या रामफळाचे दोन भाग करायचे आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व गर काढून घ्यायचा आणि पुरण गाळायच्या चाळणीवर हा सर्व गर घालून घ्यायचा. एक मोठा कटोरा घ्यायचा, त्यावर ही चाळणी घ्यायची आणि या चाळणीवरचा जो गर आहे तो चमच्याच्या साहाय्याने पूर्ण रगडून रगडून गाळून घ्यायचा. असं केल्याने चाळणीवर ह्या बिया राहतील आणि गर आपल्या मोठ्या भांड्यात पडणार. आपल्या दोनच रामफळाचा भरपूर असा गर निघालेला आहे. तुम्ही बघू शकता की ते एकदम स्मूथ गर आहे. आता आपली रबडीसुद्धा थंडगार झालेली आहे. केशरचा रंगसुद्धा छान आलेला आहे. याला संपूर्ण गर वापरायचा आहे, त्यामुळे आपण या मोठ्या भांड्यातच बासुंदी घातलेली आहे. आता एकत्र करायचं, सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचं. एकदम स्मूथ अशी आपली रबडी तयार झालेली आहे. रामफळाचा सुवाससुद्धा खूप छान येत आहे. आता असे बाउल भरायचे, वरूनसुद्धा थोडे काजू बदाम पिस्त्याचे काप घालायचे आणि थोड्या गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या. खाण्यासाठी तयार आहे आपली अप्रतिम अशी रामफळाची रबडी. त्यामध्ये रामफळाचा स्वाद असल्यामुळे आपल्याला कुठलंच इसेन्स टाकायची आवश्यकता नाही. तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.